आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे छान गव्हाच्या पिठाची खुसखुशीत नानकटाई इथे मी बनवली आहे. अगदी घरच्या साहित्यातून ही नानकटाई मी बनवली आहे. आपल्याकडे जर ओव्हन नसेल तर नानकटाई कशी बनवायची यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अगदी खुसखुशीत क्रंची, खाताना एकदम तोंडामध्ये जसं विरघळून जाते तशी ही नानकटाई आहे. अगदी खुसखुशीत झालेली आहे. सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग कृतीकडे वळूया. सुरुवातीला मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा कप, त्याच दोनशे पन्नास ग्रॅमच्या अर्धा कप म्हणजे सव्वाशे ग्राम मी ग्राम फ्लोअर घेतला म्हणजे बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर थ्री फोर्थ कप मी पिठी साखर घेतलेली आहे. साखरेला मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. चिमूटभर मीठ टाकायचं आहे. एक चम्मच मी इथे रवा टाकलेला आहे. सर्व जिन्नस इथे मिक्स करून घ्यायचे आहे. आता ही वेलची पावडर आहे. मी थोडंसं साखर आणि वेलची ग्राइंड केली मिक्सरमध्ये आणि तशी पावडर बनवून घेतलेली आहे. आता इथे मी अर्धा कप सुरुवातीला तूप घेतलं आहे. तूप हे आपल्याला अशा पद्धतीने रूम टेम्परेचरवर आपलं जे तूप असतं तेच घ्यायचं आहे, मेल्ट करून इथे घ्यायचं नाही. छान थोडं थोडं तूप आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. टाकताना एक काळजी घ्यायची की आपल्याला हे थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि छान असा डो बनवून घ्यायचा आहे. आता इथे मी सुरुवातीला अर्धा कप तूप घेतलं होतं, पण त्यामध्ये ते झालं नाही. मी अजून दोन चम्मच वाढवले आहे, त्यामुळे आपल्याला इथे थ्री फोर्थ कप इथे तूप लागलेलं आहे. सर्व मेजरमेंट मी ज्याप्रमाणे सांगितले आहे त्याचप्रमाणे आपण ही नानखटाई बनवायची आहे. अगदी खुसखुशीत होते. आता नानखटा बनवायचे म्हटलं तर सर्वच नानखटा एकसारखे झाल्या पाहिजे म्हणून मी एक इथे चम्मच घेतला आहे. चम्मचमध्ये ज्या प्रमाणात पीठ बसतं त्याच तेवढंच पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने छोटेसे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. म्हणजे काय होतं, नानखट्या आपल्या एकसारख्या बनल्या जातात. अशा पद्धतीने मी हे सर्व बनवून घेत आहे. सर्वच बॉल मी इथे बनवून घेतलेले आहे.
आता सर्व बाल बनवून झाल्यानंतर मी थोडासा एक गोळा घेतला आहे, हाताच्या साहाय्याने हलक्या हाताने त्याला गोल करून घेतलेला आहे आणि हलक्या हाताने मी त्याला वरून प्रेस केलेला आहे. या छोट्या साईजचेच आपल्याला नानखटाई बनवून घ्यायचे आहे. अगदी टम्मवाल्या गोल ग गरगरीत आपल्या ह्या नानखटाई होतात. वरनं थोडेसे बदाम आणि पिस्त्याचे हे काप घालून घ्यायचे आहे. आता ह्या नानखटाई सर्वच नानखटाई याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहे. खाली मी एक चाळणी घेतली आपल्या घरगुती वापरायची, त्यामध्ये बटर पेपर लावलेला आहे आणि त्या बटर पेपरला तेल किंवा तूप नाही लावलं, साधाच बटर पेपर मी इथे वापरलेला आहे. सर्वच नानखटाई अशा बनवून घेतलेल्या आहे. छान बदाम पिस्त्याचे काप लाव करून त्याला गार्निशिंग करून घ्यायचं आहे खट नानखटाईला आपल्याला. सर्वच मी इथे बनवून घेतले आहे. थोड्याशा माझ्या इथे ठेवताना काळजी घ्यायची की इथे थोडीशी गॅप ठेवायची, त्यामुळे त्याला फुलायला छान हेल्प होते. एक आपल्याला ह्या नानखटाई कढईमध्ये बनवायच्या आहे, त्यामुळे आपण सुरु सुरुवातीला आपल्याला ह्या कढईला दहा मिनटं प्रीहीट करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण जी चाळणीमध्ये नानखटाई ठेवली आहे ती चाळणी यामध्ये ठेवून द्यायची आहे. छान आता वरनं लीड ठेवून कव्हरअप करायचं आहे आणि जे होल आहे त्याच्यामध्ये मी इथे लवंग टाकले आहे, त्यामुळे कुठूनही हवा पास हो, हो होत नाही आणि होऊ पण द्यायची नाही. त्यामुळे काय होतं, छान बेक होतात आपल्या, छान खुसखुशीत होतात आपल्या नानखटाया. साधारण आपल्याला मीडियम फ्लेमवरून चाळीस मिनटाला बेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कम्प्लिटली कूल डाऊन करायचे आहे. त्यानंतर मी हे आपल्या नानखटाई झालेलं आहे सर्वच मी इथे थंड करून घेतलेलं आहे. थंड झाल्यामुळे त्या एकदम क्रंची बनतात, क्रिस्पी लागतात आणि चवीला तर काय विचारूच नका. तुम्ही हे लहान मुलांसाठी अगदी नक्कीच ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.